आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील बिरोबा हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भरतजी दिघे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा अगदी साधे पद्धतीनं उत्साहात साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी तळेगाव व काकडवाडी येथील मित्रपरिवाराच्या वतीनं डॉक्टर भरतजी दिघे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या आहेत.
आज आपल्या सर्वांचे मित्र, तळेगाव परिसराचं भूषण तसेच बिरोबा हॉस्पिटलचे संचालक सन्माननीय डॉक्टर भरतजी दिघे यांचा या ठिकाणी अभिचिंतन सोहळा आहे. या अभिचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं तळेगावचे आमचे मित्र सन्माननीय नीरजी दिघे, विजय दिघे, योगेश भाऊ दिघे, त्याचप्रमाणे आमचे नंदकुमार दिघे असतील, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार सन्माननीय हरिभक्त शरद महाराज ढवळे, सन्माननीय अर्जुनराव शिरसाट आणि युवा नेतृत्व सन्माननीय अमोल दिघे हे अभिचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आहेत. या सर्वांचंच डॉक्टरांच्या वतीनं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आपले डॉक्टर सन्माननीय भरतजी दिघे यांना पुढील आरोग्यदायी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर योगेश भाऊ ढवळे आपल्या शुभेच्छा व्यक्त करतील.
आज या ठिकाणी आमचे मित्र तळेगाव परिसरातील एक नामांकित डॉक्टर डॉक्टर भरत दिघे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी मित्र परिवार जमलो आणि मित्र परिवार जमून त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याचा एक छोटासा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून डॉक्टरांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिला. त्यानिमित्त आज आमचे मित्र निलेश भाऊ दिघे, दत्ताभाऊ घोलप, त्याचबरोबर नंदूभाऊ दिघे, शरद महाराज ढवळे, अर्जुन शिरसाट, अमोल भाऊ दिघे सर्वजण उपस्थित राहून या छोटेखानी कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्व मित्र परिवाराचे आभार व्यक्त करतो व डॉक्टरांना भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद. यानंतर आमचे सन्माननीय नंदभाऊ दिघे आपल्याला शुभेच्छा देतील डॉक्टरांना.
आपण लिहून घेतो आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर भरत दिघे साहेब यांचा आज चाळीसावा वाढदिवस आहे.
कुठून घेतले त्याला शुभेच्छा.
या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या मित्रपरिवाराच्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. डॉक्टरांच्या व्यक्तिमत्व व्यक्तिमत्वाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर अतिशय साधं असं व्यक्तिमत्व आहे. तळेगावमधील परिसरातील कुठलाही सामाजिक धार्मिक कार्यक्रम असेल तर डॉक्टरांचं योगदान हे नेहमी असतं. क्रिकेट मॅचेस असेल, मुलांचे कुठले सांस्कृतिक कार्यक्रम असेल, अशा विविध कार्यक्रमामध्ये डॉक्टरांचा सक्रिय सहभाग असतो. अशा या आमच्या मार्गदर्शक लाडक्या व्यक्तिमत्वाला आमच्या सर्वांच्या वतीनं, मित्रपरिवाराच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या कुटुंबाच्या वतीनं डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य उत्तम आरोग्य आणि उत्तम आरोग्य आणि आनंदीदायी जावो या शुभेच्छा सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो. आणि यानंतर
आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, एक तळेगाव पंचकृषीचं भूषण आणि प्रत्येक युवकाच्या मनामध्ये एक सुंदर असं घर ज्यांनी बनवलं, प्रत्येक मित्राच्या हाकेला ओ देणारं लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय भरतजी दिघे डॉक्टर साहेबांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं साहेबांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण.
यानंतर युवा नेते अमोल दिघे आपल्या शुभेच्छा देतील.
बरोबर, दोन घ्या तुम्ही मॅडम.
बरोबर, इथं या वाटल्यास.
नाही, काही नाही.
पुढे गेला व्हिडिओ.
आपल्या सर्वांचे मित्रवर्य व तळेगाव दिघे येथील नामांकित डॉक्टर डॉक्टर भरत दिघे यांचा वाढदिवस आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे.
पुढं क्लोज घ्या वाटल्यास, क्लोज घ्या मॅडम वाटल्यास.
व्यक्तिशः डॉक्टरांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं, तळेगाव आणि तळेगाव परिसराच्या वतीनं व नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या जिल्ह्यात तालुक्याचे आमदार अमोलजी खताळ यांच्याही वतीनं डॉक्टरांना वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्या मित्र परिवाराने मला ज्या शुभेच्छा दिल्या, मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.